ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील जय हनुमान पायी दिंडीचे आज रविवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पहिले वर्ष असणाऱ्या या पायी दिंडीमध्ये वारकऱ्यांबरोबर मोठ्या प्रमाणात महिलांचाही मोठा सहभाग होता. ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत निघालेल्या या दिंडीचे भाळवणीकरांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले.
माऊली तुकाराम.
आषाढी कार्तिकी वारी करा, पांडुरंग परमार्थ येतो घरा.
आषाढी कार्तिकी वारी करा, पांडुरंग परमात्मा येतो घरा.
आषाढी कार्तिकी वारी करा, पांडुरंग परमार्थ येतो घरा.
आषाढी कार्तिकी वारी करा, पांडुरंग परमात्मा येतो घरा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.